नमस्कार. ऐश्वर्याची चारी बाजूनी चांगलीच कोंडी झालेली असते. ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. लताने तर ऐश्वर्याशी डबल गेम खेळलेला असतो. स्वतःच्या लेकीसाठी तिने चांगलंच पायदळी तुडवलेलं असतं. ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर सुमित्राच्या हातात देत सुमित्राला म्हटलेलं असतं, सुमित्राताई, तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवताय त्या मुलीने सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावरती करून घेतले, जेणेकरून ती तुम्हाला आणि नानासाहेबांना घराबाहेर काढू शकेल. सुमित्राताई, डोळे उघडा, नको त्या बाईवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं, तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, सुमित्रा आई, मला आणखीन एक गोष्ट सांगायचं आहे. खरं सांगायचं तर या घरात पार्वती बनून आलेली दुसरी तिसरी कोणी नाही तर ह्या लताबाई आहेत आणि ती माझी आई आहे. मी लताबाईंची मुलगी आहे. हे ऐकून सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते, तर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? अगं ही माझी पार्वती आई आहे. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ऋषिकेशराव माफ करा मला. ऋषिकेशराव मी काय करणार होते, माझा नाईलाज झाला होता. ऋषिकेशराव खरं सांगायचं तर माझ्याकडे पर्याय नव्हता, पैशासाठी मला या मुलीसोबत नाटक करावे लागले. पण खरंच सांगते ऋषिकेशराव, मला या घराचे चार तुकडे करायचे नव्हते. या घरातली माणसं मला तेव्हाच कळाली जेव्हा मी या घरात राहायला आले. खरं सांगायचं तर हा सारंग सारंग खरंच खूप विचार एकदम घाणेरडा करतो. ऋषिकेशराव हा सारंग तुमच्या योग्यतेचाच नाही. खरं सांगायचं तर सारंगला तुम्ही भाऊ मानता, पण खरोखर तो तुम्हाला भाऊ मानतो का? सुमित्रा आई तुम्हाला सक्का मुलगा मानतात यावरती माझा विश्वास आहे. काल इथे सौमित्र आला होता, त्या सौमित्राच्या डोळ्यात तुमच्याबद्दल प्रेम दिसत होतं, पण या सारंगच्या डोळ्यात मात्र तुमच्याबद्दल प्रेम नाही तर राग दिसतो, राग. प्रत्येक वेळेला या सारंगला तुम्हाला पायदळी तुडवायचं असतं. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, आई थांब, सुमित्रा आई बघा ना, ते पेपर उघडून बघा, म्हणजे कदाचित तुमची खात्री पटेल. तेव्हा मात्र सुमित्रा पेपर उघडते आणि पेपर बघितल्यानंतर मात्र सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सुमित्रा बोलते, ऐश्वर्या म्हणजे तू आमच्या सगळ्यांचा विश्वासघात करत होतीस. ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली? ऐश्वर्या म्हणजे तू आम्हाला फसवत होतीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई प्लीज असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, पुरे झालं आई, तू आमच्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, सारंग गप्प बस. अरे तुला नऊ महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, निदान निदान त्या गोष्टीचा तरी विचार करायचा होतास रे सारंग. आईचे पांग तू असे फेडणार होतास? सारंग तू मुळात असं कसं काय वागू शकतोस? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज, मी he property आपल्या नावावरती करून घेतली कारण तुम्हाला माहिती आहे का? आई जरा विचार करा तुम्ही, तुम्ही किती चुकीचं वागताय. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी काही चुकीचं वागत नाही, मी जे काही वागते ना ते योग्य वागते. ऐश्वर्या मी तुला चांगलंच ओळखते, तू ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करत होतीस जेणेकरून जेणेकरून तू या प्रॉपर्टीची मालकीण झालीस की आम्हाला घराबाहेर काढशील. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, अजिबात नाही आई, जर का ऋषिकेश आणि जानकीने ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती केली असती तर, त्यांनी आम्हाला फसवलं असतं तर, प्रॉपर्टीचे चार हिस्से केलेच नसते तर, म्हणून आई मी हा खेळ रचला. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, ए ऐश्वर्या नको तिथे आहे ना स्वतःचं डोकं नको चालवूस, हे असं डोकं तुझंच चालू शकतं ऐश्वर्या, मुळात तुझी लायकीच नाहीये. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही ऐश्वर्या, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं तेच खरं करायचं. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच चीड आलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता नको त्या गोष्टीचा विचार करायलाच नको. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आई तुम्हाला समजून घ्यायचं नाही आहे का? आई प्लीज समजून घ्या, मी मुद्दामून काही केलेलं नाही आई. तेव्हा लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, गप्प बस. तेव्हा ऐश्वर्या ते पेपर घेऊन जायला येते, त्यावेळेला मात्र सुमित्रा ते पेपर जाळून टाकते. सुमित्राने ते पेपर जाळलेले असतात आणि त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, आई तुम्ही हे काय केलं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जे योग्य होतं तेच केलं. आता मी सगळ्यांना सांगते, माझी सगळी प्रॉपर्टी मी ऋषिकेश आणि जानकीच्या नावावरती करतेय. या प्रॉपर्टीमध्ये आता कोणालाही लुडबुड करायची गरजच नाही, कारण ही प्रॉपर्टी फक्त आणि फक्त ऋषिकेशच्याच हक्काची आहे.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्या आणि सारंगला बसलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कोणालाही माझ्याशी काही देणं घेणं नाही. प्रत्येकजण स्वतःचाच विचार करतोय आणि आता मला स्वतःचाच विचार करायचा आहे. प्लीज हे सर्व थांबवा. हे जर का तुम्ही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, आई तू स्वतःच्या मुलाला लाथाडून ही सगळी प्रॉपर्टी या या ऋषिकेश आणि जानकीच्या नावावरती करणार? तेव्हा लगेच नानासाहेब म्हणतात, सारंग स्वतःच्या तोंडाला लगाम घाल. ऋषिकेश आणि जानकी तुझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांच्याशी बोलताना नीट बोलायचं, त्यांचा मान राखला गेला पाहिजे सारंग. आणि तुला जर काही समजत नसेल तर तुझ्यासाठी घराचे दरवाजे उघडे आहेत. आत्ताच्या आता बोजा बिस्तरावर आणि घरातून चालता पड. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, सारंग अरे स्वतःच्या दादाशी बोलताना या भाषेत बोलतोस तू? अरे सांग ना, जानकीने आणि ऋषिकेशने तुझ्यासाठी काय केलं नाही? जरा आठव सारंग, आठव. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काहीच आठवायचं नाही. एक गोष्ट मात्र मला आता कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा बोलते, आम्ही नाही स्वतःचा विचार करत, स्वतःचा विचार तू करतोय सारंग, त्यामुळे तू तोंड घशी आपटलायस. कधीतरी कधीतरी दुसऱ्याचा विचार कर आणि बघ तुला जमतंय का. तेव्हा मात्र सारंग खूप चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही संपलेलं आहे. पण एक गोष्ट नक्की आई, तू काय वागतेस ना ते स्वतःच्या मनाला विचार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा आणि नानासाहेबांचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.